नमस्कार, मी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी, शाश्वत आयुर्वेद केंद्र, नाशिक. आज आपण इथे बघणार आहे की आपल्याला उन्हाळ्यासाठी फर्स्ट एड, प्रथमोपचार अशी म्हणून कोणती औषधं घरगुती पद्धतीने वापरता येतील. आपल्याला माहिती आहे की उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप सारे छोटे छोटे त्रास होत असतात, पण जे लॉंग टर्म होत राहिले तर त्यामुळे अस्वस्थता येऊ शकते, तब्येतीचे मोठे आजार होऊ शकतात किंवा it can lead to another problems. तर ह्याच्यापैकी अतिशय महत्त्वाचं म्हणजे तळपायांची आग होणं, तळपाय फ फुटणं, फाटणं, भेगा पडणं, कधी कधी भेगांमधून रक्त येणं, नाकातून उष्णतेमुळे रक्त येणं, डोळ्यांची आग होणं, मस्तिष्काच्या भागामध्ये अस्वस्थता, आग, कोरडेपणा, संपूर्ण स्किनला कोरडेपणा येणं, तोंड येणं, तोंडात छाले येणं, ओठ फुटणं, हे छोटे छोटे आजार आहेत, असे सिमटम्स आहेत हे. आणि ह्या सगळ्यातून आपल्याला असं दिसतं की ग्रीष्म ऋतू, उन्हाळा म्हणजेच कोरडेपणा आणि उष्णता याचा एकत्र आपल्याला त्रास होतोय. इथे उष्णता तर आहेच, पण कोरडेपणा पण आहे. म्हणजे नुसती उष्णता असेल आणि तिच्याबरोबर थोडासा रस किंवा स्रावीपणा असेल तर ते त्रास वेगळे असतात. पण इथे विशेषतः ग्रीष्म ऋतूमध्ये म्हणजे आपल्याकडच्या उन्हाळ्यामध्ये वात आणि पित्त ह्या दोन्हीचा त्रास होत असतो, म्हणूनच तिथे गरमपणाही असतो आणि कोरडेपणाही असतो. थोडी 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 कोरड्या जमिनीसारखी स्थिती झालेली असते. इथे थंडावा पण अपेक्षित आहे आणि कमी प्रमाणात पण स्निग्धता पण अपेक्षित आहे. मग अशा वेळेला आपल्या मदतीला कोणत्या कोणत्या गोष्टी येऊ शकतील हे पहिल्यांदा आपण बघितलं पाहिजे. मी जसं म्हटलं की पहिले त्रास समजून घेऊया आपण की इथे कोरडेपणा पण आहे आणि त्याचबरोबर उष्णताही आहे. म्हणून आपल्याला असे उपाय पाहिजे जे थोड्या प्रमाणात स्निग्ध असतील आणि स्त्रावी असतील, कारण कोरडेपणा कमी करायसाठी स्निग्धता आणि प्रवाह हे दोन्ही उपयोगी पडतं आणि त्याचबरोबर जे थंडही असतील. पहिला उपाय तर आहे पाणी. पाणी हे जीवन आहे, पाणी ह्या सगळ्याला उपयोगी पडतं. ते थंड आहे, स्निग्ध आहे, मधुर आहे, उष्णताही कमी करतं, वातही कमी करतं आणि कोरडेपणाही कमी करतं. पण नुसत्या पाण्याने कधी कधी पुरेसं काम होत नाही, इथे अल्प स्निग्धताही लागते. अशा वेळेला पाण्यामध्ये आपण काय मिसळू शकतो बरं? तर मी जसं मागेही सांगितलं की थोड्याशा साळीच्या लाह्या जर आपण घेतल्या आणि साळीच्या लाह्या पाण्यामध्ये बुडवून ठेवल्या. साळीच्या लाह्या म्हणजे अगदी आपल्या दिवाळीच्या ज्या लाह्या असतात त्यांना साळीच्या लाह्या असं म्हटलं जातं. ह्या साळीच्या लाह्या आहेत. तुम्ही जर नीट बघितलं तर धान्याची, तांदळाची जी साळ आहे त्याच्यापासून ह्या लाह्या मिळतात, बनतात. आणि ह्याच्याबरोबर अजून एक पदार्थ आवर्जून मिळतो तो म्हणजे बत्तासा.
इतक्याच साळीच्या लाह्या म्हणजे एक साधारणपणे एक बाऊलभर किंवा असं म्हणूया एक दोन मूठभर लाह्या, दोन बत्तासे हे जर आपण एक तांब्याभर पाण्यामध्ये टाकून ठेवलं, फक्त टाकून ठेवायचे आणि एक पंधरा मिनिटांनी हे पाणी गाळून घ्यायचंय. यावेळेला हा बत्तासा पाण्यामध्ये विरघळून गेलेला असेल, साळीच्या लाह्या श्रिंक होऊन थोडं लहान झालेल्या असतील आणि पाणी हेझी झालेलं असेल. ह्या पाण्यामध्ये खूप जास्त ताकद आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला बल मिळणार आहे, तुम्हाला स्निग्धता मिळणार आहे, तुमचा थकवा भरून निघणार आहे. ह्याच्यातला अल्प जो मधुरपणा आलेला आहे त्याच्यामुळे तुमची पाण्याची कमतरता आणि ग्लुकोजची पण कमतरता पूर्ण होणार आहे. हे पाणी तुम्हाला नक्कीच उन्हाळ्यामध्ये रिजनरेशनसाठी, थकवा घालवण्यासाठी, एनर्जाईज करण्यासाठी मदत करेल. अजून एक गोष्ट आहे जी पाण्यामध्ये घातल्याने अशाच प्रकारचा फायदा होतो आणि तो म्हणजे शतावरी कल्प. शतावरी कल्प म्हणजे शतावरीच्या मुळ्यांपासून एका विशिष्ट पद्धतीने बनवलेली एक गोडसर पावडर असते. ह्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण असतं पण पुरेसं असतं. शतावरीच्या मुळांचा रस किंवा काढा ह्याच्यासाठी वापरण्यात येतो. शतावरी नावाची जी वनस्पती आहे ती मधुर रसाची वनस्पती आहे. मधुर रस हा तुम्हाला वात आणि पित्त कमी करून स्निग्धता देण्याला शरीरात मदत करत असतो, म्हणून मधुर रस उन्हाळ्यामध्ये खूप उपयोगी पडतो. आणि ह्या वनस्पतीच्या मुळांपासून निघालेला रस हा <clears throat> सगळ्या शरीराचं बल वाढवायला मदत करतो. मांसाचं बल, रसाचं बल, रक्ताचं बल, शरीराचं संपूर्ण बल वाढवायला मदत करतो. संधानकर आहे आणि त्याचबरोबर एनर्जी देणाराही आहे. म्हणून शतावरी कल्प ही स्पेसिफिकली वैद्यां डॉक्टर, आयुर्वेदिक डॉक्टर ह्यांना वैद्य असं म्हटलं जातं, त्यांनी विशिष्ट पद्धतीने बनवलेली एक औषधी आहे. ती तुम्हाला अनेक वैद्यांकडे मिळते, बऱ्याचदा ते ओ टी सी पण सेल होत असते, म्हणजे काउंटरवरती पण सेल होत असते. हा चांगल्या पद्धतीने बनवलेला शतावरी कल्प तुम्ही जरूर घेऊन या. एक ग्लास पाण्यामध्ये दोन चमचे शतावरी कल्प टाकून हे पाणी तुम्ही सोबत कॅरी केलं तरी चालेल, ते घोटघोट पित राहायचं आहे. किंवा खूप थकवा आला असेल तर एक कप पाण्यामध्येच दोन चमचे शतावरी टाकून ते कपभर पाणी पिऊन घेतलं आणि शांत बसले तर उन्हातून आल्यानंतरचा थकवा, चक्कर, डोळ्यांपुढे अंधारी येणं हे त्वरित कमी होतं. ज्या व्यक्तींमध्ये हिमोग्लोबिन कमी आहे, ज्यांच्यामध्ये मुळातच रक्ताची काही कारणामुळे कमतरता झाली, कदाचित ते आजारी असतील, काही कारणाने रक्तस्राव झालेला असेल किंवा पोषणच नीट होत नसेल किंवा लॉंग टर्म आजार होऊन गेलाय, भूक चांगली लागते पण पाहिजे तशी अजून ताकद आलेली नाही, असे व्यक्ती किंवा जे वृद्ध झालेले व्यक्ती आहेत ज्यांच्यामध्ये डिजनरेटिव्ह चेंजेस आपल्याला दिसत आहेत किंवा वाढीला लागलेली मुलं, ह्या सगळ्यांना स्पेसिफिकली उन्हाळ्याचा ह्या दिवसांमध्ये खूप त्रास होतो. अशा वेळेला पहिली प्रिकॉशन तर आपण सांगतोच त्यांना की साधारण अकरा साडे अकरा नंतर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शक्यतो डायरेक्ट उन्हामध्ये बाहेर पडू नका. उन्हाची झळ तुमच्या अंगावर येईल असं काम करू नका, अशा ठिकाणी बसू नका, अशा ठिकाणी वावरू नका.
शांतपणे घरात झोपा. उन्हाळ्यामध्ये दुपारची झोप घेणं हे खूप चांगलं आहे. दुपारी झोपणं हे तक्रारी ह्या सगळ्या तक्रारींवरचा उपाय म्हणून सुद्धा कामाला येतं. त्याचबरोबर बाहेरून आल्यानंतर किंवा सकाळी अकरा बाराच्या सुमारास, संध्याकाळी पाचच्या सुमारास जेव्हा उन्हं चढायला उतरायला लागतात, ह्या दोन्ही वेळेला जर अशा प्रकारे तुम्ही शतावरीचं पाणी घेत असाल, म्हणजे एक कपमध्ये दोन चमचे शतावरी कल्प टाकून ते पाणी घेत असाल, तर उन्हाळ्याचे त्रास कमी व्हायला निश्चितच मदत होते. शरीरातला कोरडेपणा कमी होतो आणि त्याचबरोबर शरीरातली पाण्याची कमतरता भरून निघायला मदत होते. याच सगळ्या लक्षणांमध्ये ज्या वेळेला त्या व्यक्तीला क्षीणता नाहीये, ती व्यक्ती वृद्ध नाहीये, तरुण वयाची आहे, पण ही सगळी लक्षणं आहेतच आणि शिवाय त्यांना घरात थांबून राहणं चालणार नाहीये. म्हणजे मी म्हणलं तसं की अकरा ते पाच उन्हापासून लांब पळून मला माझं काम थांबवता येणार नाहीये, काम थांबलं नाही पाहिजे हे तर महत्त्वाचं आहे. अशा व्यक्तींसाठी अजून एक महत्त्वाचा कल्प आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे आणि तो कल्प म्हणजे गुलकंद. गुलकंद हा गुलाबाच्या पाकळ्यांपासून बनवलेला असतो आणि गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये खडीसाखर आणि त्याचबरोबर काही वेळेला काही जण प्रवाळ, गुळवेल सत्व अशी अनेक औषध, उष्णतारोधक औषधं त्याच्यामध्ये टाकतात. ह्याचं प्रमाण ठरलेलं आहे. किती गुलाबाच्या पाकळ्यांना किती साखर घालावी, त्याच्यात किती प्रवाळ घालावं हे प्रमाण ठरलेलं आहे. म्हणून पुन्हा मी सांगेन की चांगल्या पद्धतीने वैद्यांनी बनवलेला गुलकंद, शतावरी कल्प हेच तुम्ही विकत घ्या. बऱ्याचदा खूपदा असं दिसतं की गुलाबाच्या पाकळ्यांऐवजी इतर कुठल्या तरी पाकळ्यांचा गुलकंद म्हणून विकला जातो. मिलावट तर सब जगह होती आहे. मी कोणाचं नाव घेत नाही आहे, पण अशा माल प्रॅक्टिसेस दिसतात काही ठिकाणी, तर त्याच्यापासून सांभाळून राहा. आणि खरोखर गुलाबाच्या पाकळ्यांपासून कुठल्या वैद्यांनी गुलकंद बनवला असेल, हा गुलकंद विकत घ्या. हा गुलकंद गुलकंद शीतगुणाचा आहे, तो तुम्ही दुधात घालून घेतला तरी चालतं किंवा नुसता खाल्ला, तुपामध्ये मिसळून खाल्ला तरी चालतं आणि त्याचबरोबर तो तुमच्या जेवणाचा एक भाग सुद्धा होऊ शकतो. ह्या गुलकंदाने मधुर रसाची कमतरता शरीरातली भरून निघते. मुळात मधुर रस हा स्वतःच स्निग्ध आहे, स्वतःच वातपित्त कमी करणार आहे, स्वतःच तो शरीराचं धातूंचं वर्धन करणार आहे. म्हणून मधुर रसाला या ग्रीष्म ऋतूमध्ये, उन्हाळ्यामध्ये खूप महत्त्व आहे. तुम्हाला असं वाटत असेल की मॅडम सांगता आहेत त्या सगळ्या गोष्टी एवढ्या गोड आहेत, मधुर आहेत, या खाल्ल्या पाहिजे का नाही, पण गोडाची शरीराला या ऋतूमध्ये विशेषतः गरज आहे अल्प प्रमाणात. मी असं नाही म्हणणार की हे खूप मोठ्या प्रमाणात घ्या, जेवणामध्ये गुलकंदाचा समावेश करा म्हणजे गुलकंदच वाटीभर घेऊन जेवण करा असा ह्याचा अर्थ नाही. तर अल्प प्रमाणामध्ये जेवणाच्या सुरुवातीला जर तुम्ही गुलकंद घेतला तर जेवणानंतर होणारी जळजळ, मळमळ, वर येणं हे थांबू शकतं. विशेषतः तुम्ही मसाल्याचं जेवण करणार असाल तर ते तर टाळलंच पाहिजे, पण काही वेळेला आपण ते टाळू शकत नाही, कुठे बाहेर गेलो असेल तर. त्याच्यानंतर जर तुम्ही गुलकंद चावून चघळून खाल्ला तर ही उष्णता कमी होऊ शकते. तळपायांची आग होत असेल तर गुलकंद तुम्ही सकाळी आणि रात्री झोपताना असा दोन्ही वेळेस खायचा. तो दुधातून, साध्या दुधातून, साखर न टाकलेल्या आणि रूम टेम्परेचरचं दूध, ते खूप थंड किंवा गरम घ्यायचं नाही, कारण दूध पुन्हा स्वतःच मधुर आहे, त्याच्यामध्ये वेगळी साखर टाकायची गरज नसते. हा गुलकंद तुम्ही जर त्याच्यामध्ये ॲड करून घेतला तर सोने पे सुहागासारखं ते काम करतं. शिवाय त्वचेला आलेला कोरडेपणा, तिथे आलेली दगदग, दाह आणि फुटणं, त्वचा फुटणं, तळपाय फुटणं, ह्याच्यासाठी अजून एक सुंदर कल्प आयुर्वेदातला आहे जे जो आपल्याला मदत करतो, त्याचं नाव आहे शतधौत घृत. शतधौत घृताबद्दल मात्र बरंच काही सांगण्यासारखं आहे, ते मी आपल्याला नक्कीच आप माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण तोपर्यंत साळीच्या लाह्यांचं पाणी, शतावरी कल्प आणि गुलकंद ह्याचा तुम्ही तुमच्या नियमित आहारामध्ये वापर करा आणि त्याच्याने तुम्हाला काय काय फरक पडतो ते नक्की मला कळवा. काही शंका असतील तर तुम्ही मला दिलेल्या फोन नंबरवरती नक्की विचारू शकता. आपल्या शंकांचंही स्वागत आहे आणि सूचनांचंही.